नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील जे आपले गुरुवार चालले आहे त्या गुरुवार ते आपले श्री महालक्ष्मी व्रत कथा आपण आज ऐकणार आहोत. आणि ही कथा ऐकल्यास मनोकामना पूर्ण करणारी अशी ही एक पवित्र कथा आहे आणि आपल्या मनोकामना या कथेमुळे पूर्ण होतात. ओम श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण ऐकणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताची दिव्य कथा. अशी कथा जी हजारो वर्षापासून महिलांच्या श्रद्धेचा आधार आहे. अशी कथा जी सुख, समृद्धी, संतती, शांती आणि श्रीमंती देणारी मानली जाते. ही कथा फक्त ऐकायची नाही, हृदयात अनुभवायची आहे. कारण जिथे श्रवण असेल तिथे लक्ष्मी कृपा आपोआप प्रकट होते. चला तर शांत बसा, मन प्रसन्न ठेवा आणि सुरू करूया श्री मार्गशीर्ष महिन्यातील श्री महालक्ष्मी व्रतकथा. अतिप्राचीन काळी सौराष्ट्राच्या भूमीत भद्रश्रवा नावाचा एक न्यायी, धाडसी आणि विद्वान राजा राज्य करत होता. त्याची राणी सुरतचंद्रिका, सुंदर, सुलक्षण आणि पतिव्रता. त्यांना होते 8 अपत्य, 7 पुत्र आणि त्यांच्यानंतर जन्मलेली एक कन्या. तिचं नाव होतं श्यामबाला. राजवाड्यात ऐश्वर होतं, शांती होती, समृद्धी होती, सगळं होतं, पण एक परीक्षा बाकी होती. एका दिवशी महालक्ष्मी देवीच्या मनात विचार आला, मी संपत्तीची देवी आहे. मी कोणत्या घरात राहू जिथे अहंकार नाही, जिथे नम्रता, दया आणि भक्ती आहे. आणि त्या विचाराने देवीने एक चाचणी घ्यायचे ठरवले, एक परीक्षा घ्यायची ठरवले. ती आली एका फाटक्या म्हातारीच्या रूपात. फाटकी साडी घातलेली, हातात जुनी काठी, वस्त्र फाटलेले, पाय थरथरत होते. आणि पोहोचली राजवाड्याच्या दरवाजाशी. तिथे दासीने विचारले, कोण आहात तुम्ही? म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेहून आले, राणीला भेटायची इच्छा आहे. दासीने म्हातारीला थांबायला सांगितलं. पण जेव्हा राणी सुरचंद्रिका बाहेर आली आणि तिने म्हातारीला पाहिलं, तिचा चेहरा रागाने लाल लाल झाला. ती ओरडली, कोण आहेस तू? महालाच्या दारात कशाला आलीस? जा, दूर जा. राणीने तिला हाकलून दिलं. ती हाकलं ती हाकलत होती स्वतः श्री महालक्ष्मीला. पण तिला हे ठाऊक नव्हतं. देवी शांत होती, पण तिच्या डोळ्यात दुःख होतं. तेवढ्यात दासी आली. ती नम्र होती. तिच्या मनात प्रेम आणि आदर होता. तिने म्हातारीला पाणी दिलं, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगा, मीही करीन ते व्रत. देवीने तिला महालक्ष्मी व्रताची माहिती दिली. तिच्या भक्तीने देवी प्रसन्न झाली. राणीने जरी म्हातारीचा अपमान केला तरी तिची कन्या श्यामबाला तिने बाहेर येऊन म्हातारीच्या पायाशी नम्रतेने वाकून म्हटले, आजी, माझ्या आईची चूक झाली, कृपा करा, राग मानू नका. श्यामबालाची भक्ती, विनम्रता आणि प्रेम पाहून देवीचं हृदय विरघळलं. ती म्हणाली, मुली, तुझ्या घरात सुख येईल, तू हे व्रत कर. आज मार्गशीर्षाचा पहिला गुरुवार आहे. आणि देवी तिथून निघून गेली. दासीने व्रत केलं, तिचे दिवस बदलले. श्यामबालाने व्रत केलं, तिच्या जीवनात सुख समाधान आले. काळानुसार तिचा विवाह एक राजकुमार मालाधराशी झाला. ती राणी बनली आणि तिचे आयुष्य आता आनंदाने फुलले. पण आई वडिलांच्या अहंकाराचे दिवस आता संपले. राणी सुरचंद्रिकेचं वैभव कमी होत गेलं. दारिद्र्याने घरात प्रवेश केला. भोजनासाठीही ती तरसू लागली. एक दिवस राजा भद्रश्रवा मुलीकडे श्यामबालाकडे गेला. श्यामबालाने मानाने स्वागत केले. निघताना पित्याला तिने धनाने भरलेला एक हंडा दिला. पण घरी पोहोचता त्या धनाचा कोळशात रूपांतर झाले होते. देवीचा संदेश स्पष्ट होता, अहंकार असला की लक्ष्मी निघून जाते. काळानुसार राणी सुरचंद्रिकेच्याही मनात परिवर्तन झाले. ती मुलीकडे गेली आणि तो दिवस होता मार्गशीर्षाचा शेवटचा गुरुवार. श्यामबालाने तिच्याकडून व्रत करून घेतले. राणीचं जीवन बदललं, अहंकार वितळला आणि देवीची कृपा प्रकट झाली. हळूहळू पुन्हा राजवैभव परत आले आणि घरात शांतता झाली. नंतर श्यामबाला माहेरी गेली, पण राणीने तिचं स्वागत केलं नाही. तरी श्यामबाला रागवली नाही. निघताना तिने तोच हंडा परत घेतला आणि त्यात मीठ भरून सासरी ती निघाली. मालाधराने विचारले, हे काय? श्यामबाला म्हणाली, यांच्याचमुळे जीवनाला चव येते. त्या दिवशी तिने भाजीला मीठ घातलं नाही. सारं जेवण बेचव झालं होतं आणि नंतर थोडं मीठ घातलं तर त्या जेवणाला चव आली होती. मालाधराच्या मनात प्रकाश पडला. मिठासारखीच नम्रता, श्रद्धा आणि विनम्रता जीवनाला खऱ्या अर्थाने चव देते.
तर महालक्ष्मी व्रत आपल्याला शिकवते की अहंकार केला तर लक्ष्मी निघून जाते. दया, नम्रता, प्रेम यांच्यात देवीचं निवास असतो. श्रद्धा असेल तर जीवनात सुख येतच. आणि व्रत हे फक्त पूजा नसून हे एक मन शुद्ध करण्याचे एक साधन आहे. जिथे भक्ती आहे तिथे लक्ष्मी आहे, जिथे नम्रता आहे तिथे समृद्धी आहे, जिथे प्रेम आहे तिथे देवी स्वतः प्रकट होते. हे महालक्ष्मी व्रत जो कोणी भक्तिभावाने करतो त्याला देवी आपली कृपा नक्कीच देते. सुख, शांतता, समृद्धी आणि मनोकामना पूर्ण होतात. ओम श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. धन्यवाद.